रंगपंचमी हा हिंदू धर्मातील आनंदाचा आणि रंगाचा सण आहे. हा सण होळीच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी लोक एकमेकांवर रंग आणि पाणी उधळून उत्सव साजरा करतात. रंगपंचमीचा सण समाजात प्रेम, एकोपा आणि आनंद निर्माण करण्याचे प्रतीक आहे. या सणात सुगंधी रंगाचा उपयोग करून उत्सवात उत्साह आणला जातो. पारंपरिक गाणी, नृत्य आणि खेळ रंगपंचमीचे मुख्य आकर्षण असते. गोडधोड पदार्थ बनवून कुटुंब आणि मित्रांसोबत आनंद साजरा केला जातो. हा सण वाईट गोष्टी विसरून नवीन सुरुवात करण्याचा संदेश देतो. रंगपंचमी हा सण जीवनात आनंद आणि सकारात्मकता घेऊन येते. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.